नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आपल्या आल्याच्या शेतामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला आता सध्याच्या घडीला कंदवाडीचा टाईम चालू असल्याकारणाने आपल्याला सगळ्यात जास्त आता फोकस आपल्याला 1 ते 1.5 महिने, 1.5 ते 2 महिने समजून घ्या, 1.5 ते 2 महिने आपल्याला चांगल्या प्रकारे नियोजन ठेवून काम करून घ्यायचं आहे. नियोजन ठेवून काम करून घ्यायचं आहे. असं काम करायचं आहे आपल्या की कंदवाडीच्या टायमामध्ये कुठलेही मिस होता कामा नये. त्यामध्ये वॉटर सोल्युबल खत असो, फवारणी असो आणि जे काही न्यूट्रिशंट असेल, पुन्हा मॅक्रोन्यूट्रंट, या सगळ्या आपल्याला एक 10 दिवसा, एक 8 ते 10 दिवसा, 8 ते 10 दिवसानुसार आपल्याला रेग्युलर कसं ठेवता येईल आणि त्यामध्ये काय काय घ्यावं लागणार आहे आपल्याला, हे सविस्तर आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यामधून आपल्याला ज्या मागच्या बारीला आपण सगळ्या गोष्टी करूनसुद्धा आपल्याला त्यामधून चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट भेटताना दिसत आहे. तर कुठलीही आपल्या आले प्लॉटमध्ये समस्या नाही, सडची नाही, काही नाही. आणि त्यावरती आपण भरपूरसे असे काम करून घेतले, मेहनत ठेवून काम करून घेतले पुन्हा आणि नियोजन ठेवून. तर वॉटर सोल्युबल खत आणि टेम्परेचर यामधलं काही कुठली समस्या आपल्या आले प्लॉटमध्ये नाही आणि त्यावरती काहीच हे नसतं की ऊन पडल्याच्या नंतर खत सोडल्याने सड लागते, सड लागते, पण त्यावरती आपल्याला पहिले व्यवस्थित टाईम सुचवायचा आहे, म्हणजे टाईम धरायचा आहे आपल्याला की आपण खत केव्हा सोडतो आणि जे वॉटर सोल्युबल खत केव्हा सोडतो आणि पाणी केव्हा लावत असतो आपण, यावरती आपल्याला पहिले काम करायचं आहे, म्हणजे आपल्याला नियोजन ठेवून काम करून घ्यायचं आहे. तर आता सध्याच्या घडीला आपण एक वॉटर सोल्युबल खत घेणार आहे, ते आहे की 0-48-47, 0-48-47 प्लस त्यामध्ये 2 किलोमध्ये TA add असते. TA म्हणजे त्यामध्ये आपल्या आले प्लॉटमध्ये जर जास्तीचा डौस झाल्या कारणाने किंवा मुळ्यांना स्ट्रेस बसल्या कारणाने थोड्या प्रमाणे आणि लगेचच आपल्या आले प्लॉटमध्ये जर आपण 48-47 खत हे सोडल्याच्या नंतर आपल्या आले प्लॉटमध्ये जर ऊन पकडताना दिसत असेल, म्हणजे थोडं आले प्लॉट आपला जर असे सशक्त एक सशक्त जर पानं असे उडताना दिसत आहे आणि दुपारच्या टायमाला जर आपल्याला पानं असे पाणी देऊनसुद्धा सुकेल दिसत असेल तर समजून जायचं आपल्या आले प्लॉट हा थोडा स्ट्रेसमध्ये गेला. तर या खतामध्ये TA add असल्याकारणाने त्यामध्ये आपल्याला हे वॉटर सोल्युबल खत सोडल्याच्या नंतर त्यामध्येच TA add आहे. तर TAचं महत्त्व असं आहे की त्यामध्ये म्हणजे खत सोडल्याच्या नंतर आपला आले प्लॉट स्ट्रेसमध्ये जाऊ नये आणि ऊन पकडू नये, म्हणजे जे हे तुम्हाला सरळदार आणि टोकदार कोंब आणि पान दिसतात तर हे आपल्या आले प्लॉटमध्ये असेच दिसणार एक 48-47 सोडल्याच्या नंतर.
आणि हे खत सोडल्याच्या नंतर त्यामध्ये जे टी असतात तर आपल्या आले प्लॉटमध्ये कुठलीही समस्या दिसून येत नाही. जसं की ऊन संश्लेषण म्हणजे ऊन चालू असता कारणानं सुद्धा आपल्या आले प्लॉट ऊन जसं ऊन पकडत असतो, थोडं पान सुकले दिसत असतात, तर हे दिसणार नाही, कारण की त्यामध्ये एक टॉनिकसारखे काम करत असते त्यामध्ये. आणि त्यामध्येच एक ॲड असते, ते एक न्यूट्रिशन असते पूर्ण, की आले प्लॉटमध्ये कुठलीही समस्या म्हणजे जसं की आपण जास्त जास्त प्रकारे आपल्याकडून हार्डडाऊन झाला किंवा थोड्या प्रमाणात जर 1 ते 2 किलो सोडल्या गेले शिल्लक, लगेचच प्लॉटमध्ये पिवळापणा लगेचच दिसून येते तिसऱ्या दिवशी, कारण की सगळ्यात जास्त हार्डडाऊन झालेला असतो तो. तर त्या कारणाने त्यामध्येच ॲड TA म्हणून की ऊन संश्लेषण आणि प्रकाश संश्लेषण म्हणजे हे दोन्ही तिन्ही काम त्यामध्ये TA म्हणून करत असते. कारण की टेम्परेचर चालू असतं कारणाने सुद्धा आपला आले प्लॉटमध्ये कुठलीही समस्या दिसत नाही. आपण ते पूर्ण खतं आपण TA असणारेच सोडत असतं, कारण की स्ट्रेसमध्ये जात नसतो प्लॉट. आणि ते खत सोडल्याच्या नंतर आपण लगेचच त्या पाठीमागे मॅक्रोन्यूट्रंट मिक्स मॅक्रोन्यूट्रंट सोडत असतो लिक्विड 1-2 ते 2.5 किलो. तर त्यामधून आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट दिसून येतच आहे. तुम्ही बघू शकता अतिशय आपल्याला त्यामधून रिझल्ट दिसताना दिसत आहे. तर आता सध्याच्या घडीला कंदवाळीचा टाईम चालू आहे, तर त्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे काम करायचं आहे. तुम्हाला सांगतच असतो मी की कंदवाळीच्या टायमामध्ये कुठलीही गोष्टी हलगर्जीपणा करण्याकरता म्हणे, कारण की हे 1.5 ते 2 महिने भरपूर प्रकारे कंद वाढत असतो. त्यामध्ये जर आपण थोडं आपलं नियोजन थोड्या कारणाने मिस जर झालं तर आपल्या आले प्लॉटमध्ये थोड्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. आपले नुकसान भरपूर अशा प्रकारे असे होऊ शकते. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता आपल्याला एक पॉवर टिलर मारून घ्यायचं आहे लगेचच पाठीमागे. तर अशा प्रकारे आपल्या कंदाची साईज जवळपास 70 ते 80 फुटाच्या जास्तच आहे, त्याच्या खालतून तर काहीच दिसत नाही आपल्याला. आता सध्याच्या घडीला परिपक्वाचा टाईम चालू झाला आहे, म्हणजे कंदवाळीचा टाईम चालू झाला तरच या अशा प्रकारे आपल्याला त्यामधून फुल निघताना दिसत आहे. तर यावरतीच आपल्याला चांगल्या प्रकारे काम करून घ्यायचं आहे. असं काही नाही की मी ज्या ठिकाणी उभा राहतो त्या ठिकाणीच प्लॉट आपला चांगला असतो, नाही, पूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला मी दाखवून देतो.
तर अशा प्रकारे आपण नियोजन ठेवून काम करून घेत असतो. आणि त्यामध्ये आपण आता सध्या 04847 खत हे टेमन्सनी ॲड हे खत घेणार आहोत. तर हे खत घेतल्याच्यानंतर आपण लगेचच त्या पाठीमागे एक 2 ते 2.5 किलो मॅक्रोन्यूट्रन घेणार आहोत. कुठल्याही कंपनीचं आपण घेऊ शकता, वॉटर सोल्युबल खत असो किंवा मॅक्रोन्यूट्रन असो. तर आपण एक चांगल्या प्रकारे आता सध्या वॉटर सोल्युबल खत आणि त्यासोबत DF हे सोडून घेणार आहोत 4847. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच मी की पहिले आपल्याला नियोजन करायचं आहे तरच काम करायचं आहे. तर त्यामधून आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटताना दिसत आहे. तर आता आपण 4847 आणि प्लस त्यानंतर एक 4 ते 5 दिवसांनी लगेचच त्यानंतर लगेचच त्याच्या पाठीमागे आपण मॅक्रोन्यूट्रन सोडत नसतो. लगेचच एक 5 ते 6 दिवसांनी आपण मॅक्रोन्यूट्रन सोडून घेणार आहोत लिक्विडमध्ये. पूर्ण सूक्ष्म अन्नद्रव्य असल्याकारणाने आपण त्यामधून सगळ्या गोष्टी पूर्ण करून आपल्या आले प्लॉटमध्ये कुठलीही समस्या दिसणार नाही. थोड्या प्रमाणात आपल्या शेंड्यावरती आता पिवळेपणा म्हणजे आता सध्या कंदवाळीचा टाईम चालू असल्याकारणाने त्यामध्ये खूप अन्नद्रव्याची गरज असते आणि आता आपण ते रेग्युलर देणारच आहोत. तर चांगल्या प्रकारे आपल्याला पहिले काम करून घ्यायचं आहे. पूर्ण प्लॉटमध्ये आपली एक समान वाढ आणि एक समान फुटवे, एक समान कंदाची साईज होताना दिसत आहे. तर अतिशय आपल्याला त्यामधून रिझल्ट भेटताना दिसत आहे. आता आपण एक 4847 सोडणार आहोत, त्यासोबत मॅक्रोन्यूट्रन आणि लगेचच त्यानंतर आपल्याला परत पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आता कोणतं एक वॉटर सोल्युबल खत आणि त्यासोबत मॅक्रोन्यूट्रन देणार आहोत, तर ते तुम्हाला सांगणारच मी व्हिडिओमध्ये. तर काही समस्या वाटल्यास तर कमेंटमध्ये विचारू शकता. तर या आले प्लॉटमध्ये आपल्या जे आपण लागवड केली होती पहिले 1 जूनमध्ये, तर या आपल्या आले प्लॉटमध्ये आपण बेसल खत बिलकुल टाकले गेला नाही, कारण की टेम्परेचर जास्त असतं कारणाने आणि पाणी कमी असल्याकारणाने आपण त्यामध्ये कुठलाही बेसल डोस घेतला नव्हता. तर 1 ते 1.5 महिना आपल्या आले प्लॉटला कुठलंही खत नव्हतं, काही नव्हतं, तरी पण आपण इथपर्यंत आपण आले प्लॉट आपला डेव्हलप केला. अतिशय आपल्याला त्यामधून रिझल्ट भेटताना दिसत आहे. तर आपल्याला मालूमच होतं की आपण या वारीला खत नाही टाकलं तर पुढच्या येणाऱ्या टायमाला आपण जे खत घेणार आहोत आणि महिन्यानुसार जे आपण शेड्यूल आणि जे नियोजन ठेवणार आहोत तर अतिशय आपल्याला त्यामधून आपल्याला 100% रिझल्ट भेटणारच. त्या कारणाने आपण ऊन आणि पाणी कमी असल्या कारणाने आपण जूनमध्ये आपल्या काही पूर्ण गोष्टी झाल्या नाही. तर आता आपण त्या गोष्टी पूर्ण करणार आहोत, कारण की आता कंदवाळीचा टाईम आहे.
जे काय आपण अतिरिक्त खर्च करायचा नाही, जे आपल्या आले पिकामध्ये ज्या गोष्टी लागतात त्याच गोष्टी आपल्याला द्यायच्या आहे, जेणेकरून आपल्या उत्पन्नामध्ये 100% वाढ होणार. आणि अनुव्रत जे आपण सांगतच असतो की वाढ करून काही फायदा नाही, जे आपल्याला फोकस पहिले फुट्यावरती करायचं आहे, त्यानंतर आपण कंदवाडीच्या टायमामध्ये आपण वाढ पण घेऊ शकतो आणि कंद पण वाढू शकतो. अशा प्रकारे आपल्याला काम करून घ्यायचं आहे. अतिशय आपल्याला त्यामधून चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटला. तर आता आपण 04847 सोडणार आहे प्लस TA. त्यासोबत लगेचच 5 ते 7 दिवसांनी आपण मॅक्रोन्यूट्रन घेणार आहोत, एक 2 ते 2.5 लिटर. तर अतिशय आपल्याला त्यामधून चांगल्या प्रकारे आणि लगेचच आपण ते घेतल्याच्यानंतर आपण त्यामध्ये कुठलेही मायक्रोरायझा किंवा NPK bacteria देऊ शकतो. एक 15 दिवसाच्या आड पण देऊ शकतो आणि एक 15 दिवसाच्या आड पण देऊ शकतो आणि एक महिन्याच्या नुसार पण देऊ शकतो आपण. अतिशय आपल्याला स्टंपची जाडी पण दिसत आहे, तुम्ही बघू शकता. जवळपास आपल्या अंगठ्याच्या बरोबर स्टंप, पूर्ण स्टंप तसे आहे. आपल्या फुट्यांची संख्या जवळपास आता एक जास्तीत जास्त 80, 70-80 फुटवे आपल्याला निघताना दिसत आहे. आणि परत तुम्हाला मी आतमध्ये कंदवाळीचा टाईम तुम्हाला दाखवून देतो. तुम्ही बघू शकता खालच्या साईडला आपले किती फुटवे निघताना दिसत आहे, 1 2 3. खूप माती आड, अजून माती आड पण आहे. असे लांब लांब एकदम आपल्याला कोंब निघताना दिसत आहेत. जवळपास एक 3 बोट, 4 बोट, 3 बोट, 2 बोट, 3 बोट, 4 बोट अशा प्रकारे आपल्याला एक 3-4 इंचाच्या अंतरावर आपल्याला कोंब निघताना दिसत आहे. लगेचच आपल्याला त्यामधून कळते की कोंब अंतरावर निघत जर असेल तर आपल्या आले पिकामध्ये चांगल्या प्रकारे मातीची भरपण होऊन गेली. कारण की जर आपल्या आले प्लॉटमध्ये जर खालच्या साईडला माती जर कमी असेल तर जागेवरती कोंब निघत असतो आणि जागेवरती कोंब निघल्याबरोबर लगेचच ती पानाला सुरुवात होत असते. कारण की पानाला सुरुवात झाल्याच्यानंतर लगेच त्यामधून आपल्याला माल एवढा जास्त भेटत नसतो. आले प्लॉटमध्ये जर आपण पूर्ण मातीची भर करून घेतली, महिन्यानुसार मी सांगतच असतो तुम्हाला, खत टाकून घेतल्याच्या नंतर लगेच पॉवर टिलर मारून घ्यायचे की जेणेकरून ते कंद उघडं राहणार नाही आणि मातीचा भर आपल्याला पहिली गोष्ट जास्तीच ठेवायची आले पिकामध्ये. तर जे लांब लांब निघताना आपल्याला कोंब दिसून येतात, तर त्यामागचं कारण असं आहे की माती आपल्या आले पिकामध्ये भरपूर प्रकारे माती झाली. तुम्ही बघू शकता हे 3 बोटावरती आपला कोंब निघताना दिसत आहे. जर जागीच कोंब निघत असेल, एक थोड्या प्रमाणात जर जागीच एक तोंडापाशी कोंब निघताना दिसत असेल, तुम्हाला दाखवून देतो तुम्ही आता. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता झाडाची साईज या साईडला आणि 4 बोटावरती आपल्याला कोंब निघताना दिसून येतो लगेच. तर लगेचच एक जवळपास आता अशा प्रकारे जर कोंब निघताना दिसत असेल तर हे 100% आता आले पिकामध्ये आपल्या मातीची भर टाकून घेणं गरजेचं आहे, कारण की या ठिकाणी जास्तीत जास्त 1 इंचापर्यंत आपली कांडी बनल आणि त्यानंतर लगेचच पानाला एक कांडी टाकायला रूपांतर होऊन जाईल. तर त्यामध्ये आपल्याला एक जास्त प्रकारे अशी 4 ते 6 इंच आता माती टाकली तर ती 4 इंच कांडी सहज होऊ शकते, त्यामधूनच आपलं उत्पन्न डबल होऊ शकते. तर अशा प्रकारे आपले नियोजन ठेवून काम करून घ्यायचं आहे. मी सांगतच असतो तुम्हाला की जर माती कमी पडली तर 100% आपल्या 50% आपल्या उत्पन्नात घट येऊ शकते, कारण की फुटवे भरपूर निघतात पण फुटव्यांचं रूपांतर एक कंदामध्ये रूपांतर होत नसते. लगेचच एक म्हणजे काळी बनायला सुरुवात होऊन जात असतात अशी. तर लगेचच त्यामधून स्टंप बनला, स्टंप बनल्याच्या नंतर त्यामध्ये खाली कंद छोटा असतो आणि एक छोट्या साईजचा एक 7 ते 8 ग्रॅमचाच असतो, 8 ते 10 ग्रॅमचा. जास्त माती असली तर त्यामधून आपल्याला एक 15 ते 20 ग्रॅमचा एक कंद असू शकतो, 15, 20, 25 ग्रॅमचा, 25 ते 30 ग्रॅमचा. तर अशा प्रकारे आपल्याला नियोजन ठेवून काम करून घ्यायचं आहे. पहिले पूर्ण माती लावून घ्यायची आहे. महिन्यानुसार आपण पॉवर टिलर चांगल्या प्रकारे चांगली माती लागेल अशा प्रकारे पॉवर टिलर मारून घ्यायचं आहे. पहिले खत टाकून घ्यायचं आहे, पण नंतर पॉवर टिलर मारून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपलं जे काही शेड्यूल आहे, वॉटर सोल्युबल खत असो, बुरशीनाशक असो, जैविक बुरशीनाशक असो, फवारणी असो, ते महिन्यानुसार आपल्याला रेग्युलर करत राहायचं आहे. तर त्यामधून अतिशय आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटताना दिसून येईल. तुम्ही बघू शकता मुळ्याची पण चांगल्या प्रकारे आपल्या आले प्लॉटमध्ये वाढ होताना दिसून येते. तर मागच्या बारीला तुम्हाला सांगितलंच होतं मी की आपल्या आले प्लॉटमध्ये थोड्या प्रमाणात गाठी लागल्या होत्या, तर त्यावरती आपण रासायनिक म्हणून एक मार्शल सोडून घेतले होते, कारण की सततचं पाणी चालू असल्याकारणाने त्यामध्ये आपल्या कुठल्याही गोष्टी करता आल्या नाही. एक 15 ते 20 दिवस सतत पाणी चालू असल्याकारणाने त्यावरती भरपूरशा प्रकारे असं आपलं नियोजन थांबून गेलं होतं. थोड्या प्रमाणात पाणी उघडल्याच्या नंतर आपण आपल्या आले प्लॉटमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला लगेचच मुळ्यावरती आपल्या जास्त प्रमाणात नेमॅटोड दिसला होता, तर त्यावरती पण आपण काम करून घेतले. पहिले आपण एक <clears throat> आपलं फ्युरी असते, तर थायमेट म्हणतात त्या साधारण भाषेमध्ये थायमेट, तर ते आपण एक आपल्यानुसार एक 5 ते 10 किलो घेऊन एक बुचडं बांधून छोटंसं त्यामध्ये फिल्टरमध्ये लावून सोडून घेतले होते. आणि लगेचच त्यामागे आपण कार्बोसल्फर म्हणून एक कीटकनाशक सोडून घेतलं, कारण की त्यावरती बरेचसे शेतकरी सांगतात पण आणि आपण अनुभव पण घेतला की त्यामधून आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटताना दिसून आला. ते सोडल्याच्या नंतर एक थोड्या प्रमाणात पिवळापणा दिसून येतो आपल्याला. एक चौथ्या ते पाचव्या दिवशी आपल्याला पिवळापणा दिसतो. लगेच त्यामागे आपल्याला एक जे काय वॉटर सोल्युबल खत असो, मॅक्रोन्यूट्रंट असो, लगेचच करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या आले प्लॉटमध्ये जास्तीचा पिवळापणा दिसून येणार नाही. तुम्हाला सांगतच असतो मी की जास्तीचा पिवळापणा जर आपल्या आले प्लॉटमध्ये जर वाढला तर आपल्या कंदावरती 100% असर बसू शकतो, त्यावरती घट येऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला पहिले आपल्या आले प्लॉटमध्ये क्वालिटी ठेवणं गरजेचे आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.